नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडियामध्ये स्वागत आहे. तर मी सध्या मोहोळ नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आज सिद्धी वस्त्रे यांना नगराध्यक्ष पदाची संधी देण्यात आली. ते म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे या गटाकडून देण्यात आले आणि येणाऱ्या काळात त्यांनी बारस्कर जे आहे OBC समाजाचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख आहे बारस्कर यांच्या नेतृत्वाखाली हे लढत देणार आहेत. ताई, आपलं नाव काय?
नमस्कार, मी सिद्धी राजू वस्त्रे. माझं देशभक्त संभाजीराव गरड येथे BCom complete झालेलं आहे.
आता आपण उच्च शिक्षित आहात, तरुणी आहात, राजकारणामध्ये का पडावं असं वाटलं आपणाला?
माझे आजोबा विश्वनाथ शिवराज वस्त्रे हे मोहोळचे सरपंच होते. त्याच्यानंतर पिढी जात हा मला मिळालेला आहे मान.
म्हणजे एकंदरीत आमचा तुम्हाला जो आहे तो खूप कौटुंबिकतूनच आपणाला एक प्रकारे वारसा हा जो आहे तो मिळाला आहे, राजकीय वारसा. तो पुढे नेण्यासाठी आपलं नाव चर्चेत आहे आता नगराध्यक्ष पदासाठी. काय विजन असणार आहे एकंदरीत मोहोळ शहराबाबत?
मला भरपूर म्हणलं तरी एक मोहोळचे रस्त्यांचा प्रश्न सोडवायचा आहे आणि रस्त्यांचा प्रश्न सोडवायचा आहे, अंडरग्राऊंड गटारींचा सोडवायचा आहे, परत भरपूर आहेत, भरपूर प्रश्न असे काही काही.
येणाऱ्या काळात आपण तो प्रश्न कसा मार्गी लागणार आहात?
रमेश बारस्कर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जो काही निधी आहे तो आम्ही खेचून आणून ते आम्ही पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करू आम्ही.
खरं तर नगराध्यक्ष पदाची एवढी मोठी जबाबदारी आपल्यावर का सोपवण्यात आली एवढी?
माझे आजोबा मोहोळ गावचे सरपंच होते आणि ते मोहोळ गावचे सरपंच होते आणि ते त्यांचं सगळं काम रमेशजी बारस्कर बघत होते आणि त्यांना असं वाटलं की त्यांच्यानंतरनं ही या घरातला युवक कोणतरी करू शकतो, त्यामुळे त्यांनी हा मान मला दिला.
खरं तर तुम्ही आता उच्च शिक्षित तरुणी आहात, काय शिक्षणाबाबत मोहोळ शहरामध्ये काय काय अडीअडचणी आहेत?
मोहोळ शहरामध्ये एकही इंजिनिअरिंग कॉलेज नाही आहे, एकही मेडिकल कॉलेज नाही आहे, येणाऱ्या एकही चांगली संस्था नाही आहे, शिक्षण संस्था. तर तेच आम्ही रमेशजी बारस्कर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तेही सुधरवू.
खरं तर नगराध्यक्ष पदाची एवढी मोठी जबाबदारी आपणाला पेलेल?
हो, पेलेल, मी करून दाखवणार, कारण मी उच्च शिक्षित आहे. मोहोळ शहराच्या मला सर्व समस्या माहीत आहेत आणि त्या मी नेतृत्वासोबत सर्व समस्या सोडवणार. मोहोळ शहरामध्ये लहान मुलांसाठी प्लेग्राऊंड नाही आहेत, छोटे छोटे गार्डन्स नाही आहेत, काय त्यांच्यामुळे लहान मुलांना बाहेर खेळण्यासाठी व्यवस्था नाही आहे, तेही आम्ही तेही प्रश्न सोडवू.
एकंदरीत मोहोळ शहरातील नागरिकांचं काय मत आहे किंवा आपल्या भागातील जवळपास लोकांचं काय, एकंदरीत मतदारांचं काय मत आहे एकंदरीत?
मतदारांच्या भेटीदरम्यान मतदारांनी मला असं प्रोत्साहन दिलं की की <clears throat> तू हे करू शकशील, तुझ्याकडून हे होईल, असं प्रोत्साहन दिलं. त्यामुळं मी हा एवढा मोठा निर्णय घेतला. मोहोळ शहराची एकंदरीत लोकसंख्या 40 ते 50 हजार आहे, पण या एवढ्या दिवसात उपजिल्हा रुग्णालय ते झालेलं नाही आहे तोही प्रश्न आम्ही लवकरच सोडवू. मोहोळ शहरातील ST स्टँडचा प्रलंबित प्रश्न तो परिवहन मंत्र्यांकडून रमेशजी बारस्कर यांनी तोही प्रश्न मार्गी लावलेला आहे. येत्या काळात तेही सोडवलं जाईल. मला जी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी देण्यात आली आहे, शिवसेनेचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि मोहोळ शहराचे प्रथम नगराध्यक्ष रमेशजी बारस्कर यांची मी आभारी आहे, ऋणी आहे.